हम सब एक है, पुरंदर विमानतळाला उमाजी नाईकांचं नाव, पुरंदर उमाजी नाईकांचं नाव विमानतळाला, विमानतळाला उमाजी नाईकांचं नाव दिलंच पाहिजे.
येळकोट, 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 येळकोट.
देशाचे पहिले क्रांती राज्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचं नाव विमानतळाला. येळकोट, येळकोट.
चप्पल कुठे नेलं कोणी बूट?
हम सब एक है. पुरंदर विमानतळाला उमाजी नाईकांचं नाव, पुरंदर उमाजी नाईकांचं नाव विमानतळाला, विमानतळाला उमाजी नाईकांचं नाव दिलंच पाहिजे.
येळकोट, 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 येळकोट.
देशाचे पहिले क्रांती राज्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचं नाव विमानतळाला. येळकोट, येळकोट.
चला खोमणे पाटील सहभागी व्हा मोर्चामध्ये.
येळकोट, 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 येळकोट.
आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा येळकोट, येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, तुकाराम साठ्यांचा, नरोजी वस्तादांचा. हम सब, हम सब. पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये, पुरंदर ही संतांची, वीरांची ही भूमी असल्यामुळे या पवित्र भूमीमध्ये आज आपण जयमल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण एक चांगली रास्त मागणी या पुरंदर तालुक्यामधून ही संघटना घेऊन आलेली. खरोखरच या देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत आणि पुरंदर ही उमाजी नायकांचा तुम्हाला सर्वांना माहिती की भिवडी या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील भिवडी या गावामध्ये जन्म झालेला आहे. म्हणून पुरंदर ही आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि आपली मागणी अत्यंत नानांनी रास्त ठेवलेली आहे. गेल्या विधिमंडळामध्ये, चालू विधिमंडळामध्ये आपल्या जत तालुक्याचे विधानसभेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी या विधिमंडळामध्ये लक्षवेधी मांडली आणि अतिशय सर्व 288 आमदारांचा आपल्या या मागणीला पाठिंबा मिळालेला. त्यांचं आपण मनपूर्वक टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या मागणीला कोणी आक्षेप घेतलेला नाही, कारण आपली मागणी अत्यंत रास्त आहे आणि म्हणून या मागणीला एक सपोर्टिंग बाब म्हणून आपण उन्हातानामध्ये महाराष्ट्रातून राज्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, गावोगावचे शाखा अध्यक्ष असतील, महिला वर्ग, खरं तर आपण आपला अमूल्य वेळ देऊन चांगल्या मागणीसाठी आपण आलात. एक पुरंदरचा प्रतिनिधी म्हणून मी आपणा सर्वांचं मनपूर्वक टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करतो.
राष्ट्रीय RPIचे जिल्ह्याचे नेते आठवले गेट सन्माननीय विष्णुदादा भोसले यांचाही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी आमचे सहकारी मित्र सन्माननीय नानासाहेब ताथवडकर हेही या ठिकाणी या मोर्चाला किंबहुना आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. सर्वांना जय मल्हार, नमस्कार. जय मल्हार क्रांती संघटनेचा राज्याचा सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्यानं आज या ठिकाणी महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व राज्य कार्यकारिणीचे सदस्य, त्याचबरोबर जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दौलतनाना शितोळे, जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय अंकुशरावजी जाधव सर, या ठिकाणी नुकतेच उपस्थित असलेले या ठिकाणी दादासाहेब मदने कार्याध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, गाव शाखांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, विशेष करून या ठिकाणी उपस्थित असलेल्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या नेत्या गंगोताई आपल्या सर्व महिलांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान सदस्य, जत तालुक्याचे विद्यमान आमदार, सर्वसामान्यांचे बहुजनांचे नेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेबांनी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली आणि त्या लक्षवेधीमध्ये त्यांनी नेमकी काय मागणी केली तर पुरंदरमध्ये जो आंतरराष्ट्रीय कार्गो विमानतळ होतोय त्या विमानतळाला या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी केली. आणि त्या मागणीला नुकतंच गंगाराम जाधव सरांनी सांगितलं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, बाकीचे सर्व मंत्री मिळून 288 आमदारांनी त्या ठिकाणी या मागणीला या ठिकाणी विनाशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि त्या गोष्टीचं औचित्य साधून या ठिकाणी नानांनी त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वी आम्हाला आदेश दिला की प्रस्तावित विमानतळाला आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचं नाव देण्याचा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी सासवड येथील विश्रामगृहावर तुम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषदेत घ्या आणि त्यांचा आदेश शिरसावंद्य मानून आम्ही परवा त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील त्या ठिकाणी आमचे गंगाराम जाधव सर असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, विष्णुताते भांडवलकर असतील, या ठिकाणी निलेशजी जाधव असतील, उमेशजी जाधव असतील, खंडू जाधव त्या ठिकाणी होते, साहेबराव जाधव तालुका अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होते. आम्ही ती पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतली आणि पुरंदर तालुक्यात प्रस्तावित जो विमानतळ होतोय त्या विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशा पद्धतीची पत्रकार परिषद त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्याच ठिकाणी आम्ही
आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचा, बहिर्जी नाईकांचा, सिंदूर लक्ष्मणांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देतो. खऱ्या अर्थानं 2 दिवस आधी एक कॉन्फरन्स आम्ही या ठिकाणी तालुक्याची घेतली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांनी आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं त्या ठिकाणी नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला आणि या ठिकाणी जे इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय त्या एअरपोर्ट करता आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं नाव द्यावं असं त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्या
बैठकी झाल्या, अनेक निर्णय त्या ठिकाणी घ्यायचं ठरलं आणि आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं नाव या ठिकाणी देणं किती गरजेचं आहे हे आपण सर्वांनी त्याचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि आज ही सुरुवात या ठिकाणी 2 दिवसापूर्वी आपण सर्वांना मेसेज आले आणि या ठिकाणी आपण आज हे पहिला मोर्चा आपण या ठिकाणी तहसील कचेरी सासवड या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक विमानतळाला नाव, पुरंदर विमानतळाला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक नाव.
उमाजीराजेंचं नाव हे आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्याचं तुम्ही मागणी केलेली आहे, काय कारण आहे, काय सांगा?
परवा राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांनी विधानसभेमध्ये आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांचं नाव पुरंदर एअरपोर्टला द्यावं असं त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यानंतर राज्यामध्ये अनेक ठिकाणी एकच त्या ठिकाणी मेसेज गेला की आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या मागणीचं समर्थन केलं पाहिजे, ह्या मागणीकरता ताकदीने आपण उतरलं पाहिजे. आणि खास करून आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आंदोलनानंतर, प्रत्येक ताकदीच्या नंतरच सरकार त्या ठिकाणी आपल्याला काही ना काही आपल्या पदरामध्ये देत आहे. म्हणून ही पहिलं या ठिकाणून आम्ही सुरुवात केलेली आहे. ही आंदोलन महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरी, प्रत्येक कलेक्टर कचेरी, आझाद मैदान आणि या सर्व ठिकाणी होणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला खात्री आहे की आमच्या जशा मागल्या ज्या मागण्या होत्या, पूर्ण मागण्या होत्या, त्या आमचं दैवत आदरणीय देवेंद्रजी ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पूर्ण केलेल्या आहेत. येणाऱ्या ह्या सुद्धा मागण्या ते नक्की पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा आहे.
नाना, तुम्ही ह्या मागणी संदर्भात मुख्यमंत्री यांच्याशी भेट घेतलेली आहेत का? येणाऱ्या काळात कशा पद्धतीचा रोडमॅप असणार आहे?
नाही, याच्यामध्ये आपण देवेंद्रजींच्या याच्यामध्ये आपण निवेदनं बाकीचे दिलेले आहेत, त्यांच्यापर्यंत निवेदन आतापर्यंत गेलेलं नाही, पण आपल्याला हे आंदोलन करणं गरजेचं होतं, कारण ते मेसेज जाणं गरजेचं होतं, म्हणून आपण हे आंदोलन केलं. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींना जयमल्हार क्रांती संघटनेचं सर्व शिष्टमंडळ जाऊन भेटन आणि ह्या मागणीकरता नक्की मागणी करू.
9 वर्षापूर्वी या विमानतळाची घोषणा झाली आणि तत्कालीन आमदार विजय शिवतारे यांनी या विमानतळाला छत्रपती संभाजीराजे विमानतळ असं नामकरण देखील केलेलं आहे. पाठीमागचे जे आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि पाठीमागचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी देखील त्याला हिरवा कंदील दिला होता. येथील भाषणात देखील त्यांनी त्याबद्दल म्हटलं होतं. मात्र तुम्ही ही आता नवीन मागणी करताय, याचं कारण काय? गोपीनाथ पडळकर असतील त्यांना याबाबत माहीत नसेल, मात्र तुम्ही तर पुरंदरमध्ये आहात, तुम्हाला याबद्दलची सगळी माहिती आहे, मग हे नाव कशासाठी?
याच्यामध्ये खास करून आपल्याला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत आहे. ज्या राजांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे त्यांचा आदर्श घेऊन समाजासमोर गेले, त्यांचा आदर्श घेऊन फासावरती गेले आणि म्हणून त्या राजाचं नाव ह्या एअरपोर्टला मिळावं याचं कारण असं आहे की आत्ता आपण जे सांगितलं की त्यांची घोषणा झाली होती, आत्तापर्यंत जी काय म्हणजे ही घोषणा जी झाली होती ही रेकॉर्डली कुठंही आपल्याला घोषणा आढळत नाही. रेकॉर्डली जर असती तर त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांनी हा विषय मांडला नसता. आणि जर आम्हाला आनंद आहे, जर आमच्या राजाला आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जरी या ठिकाणी मिळत असेल तरी आम्हाला काहीच त्याच्याशी म्हणजे अडचण नाही. आम्हाला फक्त एकच आहे की आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व समाज बांधव बहुजन समाजाची एक अपेक्षा आहे की आपण छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन उमाजी नाईक चालले होते, त्यांचाही जन्म या ठिकाणी झालेला आहे, त्यांचंही नाव या ठिकाणी एअरपोर्टला द्यावं अशी आमची मागणी आहे. पण आपण सांगताय की याच्यामध्ये जर उद्या जरी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जरी या ठिकाणी आलं तरी आनंदाने आम्ही गुलाल उधळू असे आम्हाला अपेक्षा आहे. असं आम्हाला बिलकुल त्याचं दुःख होणार नाही.